मोर्चा जो काढलेला आहे आपण, तो शेतकऱ्यांना शे- शेतकऱ्यांना सरकारने दिलेला शब्द अजून पूर्ण केलेला नाही. कारण सरकारने, भाजप सरकारने सत्तेत येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीची घोषणा केली होती, म्हणून शेतकऱ्यांनी त्यांना सत्तेत बसवलं. आता त्यांची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं. म्हणून आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी महाराष्ट्रामध्ये उपोषण केलं, उपोषणाची दखल घेतली नाही म्हणून त्यांनी पदयात्रा काढल्या आणि सरकारला कर्जमाफीसाठी जागा करण्याचं काम केलं. मात्र सरकारने त्याची दखल घेतली नाही. मग सरकार दखल कधी घेणार आहे? म्हणून आम्ही निर्णय घेतला की बच्चूभाऊ कडूंच्या कर्जमाफीच्या आंदोलनाला पूर्ण ताकदीने आपण पाठिंबा दिला पाहिजे. म्हणून आपण करमाळा तालुक्यामध्ये मोर्चा काढायचा निर्णय घेतला आणि बच्चूभाऊ कडू यांना आपण पाठिंबा देण्यासाठी मोर्चा आजचा काढलेला आहे. आणि पाऊस चालू असताना देखा देखील हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये लोक सहभागी झाले. याचाच अर्थ की शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे हे याच्यातून सिद्ध होतं.
स्थानिक प्रश्नांवरही आपण बोट ठेवलं होतं.
हो, परिस्थिती अशी आहे की करमाळा तालुका हा केळी बागायतदाराचा पट्टा म्हणून ओळखला जातो आणि करमाळा तालुक्याचं नाव आता महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही, तर बाहेर देशामध्ये झालेलं आहे. करमाळा तालुक्यातली केळी बाहेर देशामध्ये जाते. पूर्वी जळगावचं नाव होतं, आता करमाळ्याचं नाव मोठं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये करमाळा तालुक्यातला शेतकरी केळी लागवडीकडे वळलेला आहे. परंतु गंमत अशी आहे की एजंट लोकांचा सुळसुळाट उठलाय आणि एजंट लोक काय करतात, पाच पाच दहा दहा लाख रोपं स्वतःच्या पाहुण्या रावळ्यांच्या मित्रांच्या नावावर बुकिंग करतात आणि रोपाची टंचाई दाखवतात आणि पर्यायाने शेतकऱ्यांना रोपं मिळत नाहीत. शेतकऱ्याचं रान तयार झालेलं असतं. अशा वेळेस शेतकरी एजंटला रोपं मागणी करतो, परंतु परिस्थिती अशी आहे की एजंट सांगतो सध्या बुकिंग पूर्ण झालेलं आहे, चार महिने चार महिने तुमचं बुकिंग होऊ शकत नाही. मग तो शेतकरी अडचणीत येतो आणि मग शेतकरी म्हणतो काही जास्त पैशाच्या दिल्यानंतर मिळतात का, तर मग अठरा रुपयाचं रोप चाळीस रुपयाला दिल्याच्या नंतर लगेच रोप त्यांना मिळतं आणि लागवड होती. हा जो शेतकऱ्याची चाललेली करमाळा तालुक्यामध्ये पिळवणूक आहे, या पिळवणुकीकडे आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि हे सरकारला कळवलेलं आहे आणि कृषी खात्याला आम्ही कळवलेलं आहे आता या मोर्चाच्या माध्यमातून की त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा. काय करा, त्यांच्यावरती कारवाई करा आणि त्यांचा शोध घ्या कोण कोण एजंट आहेत जे प्रामाणिकपणे कंपनीच्या किमतीमध्ये शेतकऱ्यांना रोपं देतात, त्यांच्याबद्दल आमचं काहीही मत नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. परंतु जे भ्रष्टाचार करतात, बुकिंग वाढवतात आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याची टंचाई निर्माण करून शेतकऱ्याला लुटतात, अशा एजंटवरती कारवाई झाली पाहिजे, अशी ही आमची या मोर्चेकरांची मूळ मागणी आहे.
भाव भाऊ, अजित पवारची भूमिका सत्तेत असून वेगळी, शेतकऱ्यांच्या विषयावर बाबत कशी काय असतेस? हमेशा शेतकऱ्या विषयावर टीकाच असते अजित पवारची.
नाही, हे बघा, अजित पवार हे राज्याचे नेते आहेत आणि अजित पवारांच्या बाबतीमध्ये मला काय बोलायचं नाही. अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं मिळून ते सरकार आहे. या तिघाची ही जबाबदारी आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं. आम्ही फक्त कर्ज माफीसाठीच त्यांच्या विरोधात बोलणार, बाकीचं आम्हाला काहीच घेणं देणं नाही, कारण कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची भूमिका.
कर्जा भू कर्जाच्या शेतकऱ्यांसाठी अजित पवारची भूमिका वेगळी असते.
नाही नाही आप आपल्याला मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला शब्द दिलाय. त्याच्यामुळे आज आम्ही पत्र सुद्धा मुख्यमंत्र्याच्या नावाने दिलेलं आहे, तहसीलदारच्या नावाने दिलेलं आहे. मोर्चाची मागणी आमची मुख्यमंत्र्याकडे आहे आणि मुख्यमंत्री करतो म्हणतायत, कर्ज माफी करतो, पण कधी, त्याचा मुहूर्त कधी निघणार हा आमचा सवाल आहे.
भाऊ, स्थानिकच्या मुद्द्यांवर जर पाहिलं तर सर्व्हर डाऊन असणं किंवा इतर काही गोष्टी.
हा.